Welcome back to my channel. तर सुरुवातीची गुलाबाची फुलं कशी वाटली तुम्हाला? जणू काय रंगपंचमी खेळलेत असंच वाटत होतं त्या ड्रॅगन रोजकडं बघून. असं त्याला ड्रॅगन रोज असंच काहीतरी का झेब्रा रोज असं काहीतरी नाव आहे त्याचं, मला पण इतकं आठवत नाही. तर असं गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथं ना माझी सकाळची टिफिनची तयारी चालू आहे आणि रोजचाच प्रश्न असतो आपला की भाजीसाठी काय करू. तर आज बनवते दोघींसाठी मस्त अशी अख्खा मसूरची भाजी. आणि ह्या रेसिपीची, टिफिन रेसिपीची माझ्या लेकीकडून थोडीशी तक्रार होती आणि ती तक्रार काय होती हे तुम्हाला शेवटी सांगेनच मी. तर आता इथं ना एक लोखंडी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये ना मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे पोहे खाण्याचं एक चमचा तेल, आणि त्याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा कट करून भाजण्यासाठी टाकला. कांदा मस्त असा 2 मिनिटासाठी भाजला की नंतर त्याच्यामध्ये मीडियम साईजचं एक लाल बुंद पिकलेलं टमाटर भाजण्यासाठी टाकले आणि त्याचबरोबर ना टमाटर आणि कांदा भाजून झाला की त्याच्यामध्ये अद्रक लसूणसुद्धा भाजण्यासाठी टाकणार आहे. आणि जास्त भाजणार नाही, परंतु थोडंसं भाजून घेणार आहे. कच्ची जरी ग्रेव्ही केली ना तरी पण चालते, परंतु थोडंसं टमाटर आणि कांदा भाजून या अख्खा मसूरसाठी ग्रेव्ही केली ना किंवा वाटण म्हणू शकता केलं ना तर ही भाजी खूप भारी लागते खाण्यासाठी. आणि बघा आज कामात काम मला भरपूर कामं वाढत होते, तर मीठ पण संपलं होतं, हातोहात मीठ काढून घेतलं. आणि असे बघा पुड्यांना वगैरे लावण्यासाठी चिमटे मिळतात, ते सुद्धा खूप छान उपयोगाला येतात बरं का. तुम्हाला कुठं भेटलं तर किंवा ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता. आणि इथं आता बघा कढईमध्ये जे काही सुरुवातीला मी साहित्य दाखवलं होतं ना ते सगळं भाजून माझं थंड पण झाले. तर आता मग त्याची मी मिक्सरला बारीक अशी पुडू किंवा वाटण करून घेते. आणि त्यानंतर तोपर्यंत इकडं तीच लोखंडी कढई घेतली आहे. आणि शक्यतो ना लोखंडी कढईमधला अख्खा मसूर खाण्यासाठी बेस्ट लागतो एकदम. आणि त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं पोहे खाण्याचे. त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी दिली. फोडणी दिली ना की जिरे आणि मोहरी छान तडतडायला हवी, तडतडली ना मग मस्त लागते. आणि कांदा बघा असा बारीक चिरून एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता. अख्खा मसूर करत असताना ना असा बारीक चिरलेला कांदा पण ग्रेव्हीत तर वापरतोच आपण, परंतु असा बारीक चिरून पण थोडासा घालायचा, म्हणजे भाजी एकदम उत्तम लागते जशी ढाब्यावरती वगैरे असते तशी. आणि जी काही तुम्हाला ग्रेव्ही दाखवली होती करायला ती सगळी करून घेतली. आणि आता ही जी ग्रेव्ही आहे ना साधारणतः 3 मिनिटापर्यंत बारीक गॅसवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची किंवा भाजून घ्यायची असं तुम्ही म्हणू शकता. कारण ह्याच्यातला जेवढा कच्चापणा आपण बारीक गॅसवरती भाजून किंवा परतून घालवू ना तेवढीच भाजीची टेस्ट छान लागते. नाहीतर त्या टमाटर आणि कांद्यातला कच्चापणा जर उरला ना तर त्याच्यामुळं भाजीची चव बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळं कोणतीही भाजी बनवा त्याच्यासाठी कांदा वगैरे वापरत असाल ना तर तो अगदी बारीक गॅसवरती भाजायचा. 3 मिनटं छान असं माझं हे सगळं जे आहे ना वाटण ते भाजलं गेले. आणि आता ह्याच्यामध्ये बघा तेल सुटल्यानंतर मसाल्याच्या डब्यातला छोटा 1 चमचा जिरी पूड टाकली, छोटा 1 चमचा धने पूड टाकली. त्यानंतर बघा हा थोडासा मी गरम मसाला घेतलाय. मागच्या 8 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला की कच्चे खडे गरम मसाले असतात ना त्याची ही पूड असते, त्याला गरम मसाल्याची पूड म्हणते. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर 1.5 चमचा जे घरगुती काळं तिखट किंवा काळं मसाला जे तुम्ही मानत असाल ते टाकून घेतलं. आणि हे 1 ते 1.5 मिनिटासाठी ना आपल्याला तेलात मस्त परतायचं आहे, म्हणजे धने जिरे पूड आहे ना त्याचा फ्लेवर छान ह्या वाटणमध्ये उतरतो. आणि हा अख्खा मसूर आहे ना मी रात्रीच भिजत घातला होता बघा, जेणेकरून ही भाजी ना सकाळच्या गडबडीत पटकन शिजली जाते. आता हा अख्खा मसूर या वाटणामध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला साधारणतः 2 मिनिटासाठी छान असा परतायचा आहे. आणि परतून घेतल्यानंतर ना 2 मिनटं परत ह्याच्यावरती आपल्याला वाफवायसाठी झाकण ठेवायचे. आणि जोपर्यंत आपला हा अख्खा मसूर इकडं परतला जातोय ना किंवा सॉरी वापरला जातोय ना तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती आपल्याला एकच कप पाणी गरम करायचे. ते एकच कप पाणी की का वापरणार आहे ना हे पुढे जाऊन समजेल तुम्हाला. तर आता बघा चहाचा एकच कप मी इथं पाणी घातले आणि मस्त असा हे पाणी आहे ना गरम केलेलं आहे मी आणि मिक्स करून घेणार. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकणार आहे, 1 चमचा मीठ टाकणार आहे. मीठ आणि तिखट आहे ना ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका बरं का. आणि इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि बघा 2 मिनिटासाठी वाफवायला ठेवते.
गुड मॉर्निंग सर्वांना. कोणी आठवण काढली काय माहीत नाही, सकाळ सकाळी उचकी लागली मला. आणि बघा आज कामात काम इतकं वाढलं की इकडं मसूरची रेसिपी तुम्हाला दाखवत होते, ती आता शिजतीये 2 मिनिटासाठी आणखीन. तोपर्यंत बघा तिखट पण माझं तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला आज तेल भरलं सकाळ सकाळी, काल दुर्लक्ष केलं त्यामुळे आज सकाळ सकाळी ही कामं माझ्यासाठी वाढली. तेल काढून घेतलं. त्यानंतर बघा तिखट संपलं होतं, तिखट काढायला गेले गडबडीत, ज्यावेळेस भाजी फोडणीला टाकली रेसिपी तर शूट करायचं चालू आहे आणि असं लक्षात आलं की तिखटच नाही आहे, काळं तिखट म्हणजे छोट्या डब्यात भरलेलं. काढायला गेले, माहीत नव्हतं की ज्या कॅरीबॅगमध्ये तिखट भरले ती कॅरीबॅग खालून फुटली, तर असं सगळं पायाखाली आहे बघा इथं तिखट सगळं सांडलं, तिथं गोळा केलाय मी आता, कारण आता थंडीचे दिवस असल्यामुळे पायात चप्पल घालतो.
ते तुडवलं जातं त्यामुळं. त्याचबरोबर बघा इकडं मी ज्यावेळेस आपलं जी ग्रेव्हीसाठी सगळं आपण भाजलं होतं ना ते थंड होईपर्यंत मी सगळं त्याच्यातलं हे थंड होतंय तोपर्यंत म्हटलं वेळ वाया नको घालवायला म्हणून कणिकसुद्धा मळून घेतली होती. तर असं थोडंसं नियोजन करून काम केलं ना तरच उरकतं सकाळच्याला, नाही तर उरकत नाही. आणि आत्ता जी कांदा टमाटर वगैरे जे भाजीसाठी मी ग्रेव्हीसाठी भाजून ग्रेव्ही केली ना तर ती तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी पण करून ठेवू शकता. परंतु आज माझा आळस मला नडला. तर असं तुम्हाला भाजी दाखवते, मस्त अशी झाली अख्खा मसूरची भाजी. आणि लेकींची तक्रार होती की ही भाजी ज्यावेळेस तू टिफिनला देते ग्रेव्हीवाली त्यावेळेस डब्यातून थोडंसं म्हणजे पाणी आहे ना ती येतं आणि आमची चपाती भिजते. सेपरेट देते वरती भाजीचा डब्बा खाली असतो, वरती भाजीची प्लेट असते, खाली चपातीसाठी जागा आहे, तरी पण मग पाणी येतं अशी तक्रार होती. म्हणून मग आज थोडी ग्रेव्ही कमी केली आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही भरपूर ग्रेव्हीवाली भाजी करू शकता. तर दाखवते तुम्हाला, मस्त शिजलाय अख्खा मसूर. आणि टिफिनसाठी मुलांना मला वाटतं सगळ्यांच्या घरात अख्खा मसूर हा आवडतच असेल. मुलांच्या सगळ्याच घरातल्या ठराविक रेसिपीज आवडीच्या असतात. असं रेसिपी दाखवते तुम्हाला. मस्त बघा 2 मिनटं झालेत आता आणि छान आपला अख्खा मसूर मस्त शिजलाय. अख्खा मसूरला ना रात्री भिजू घातलं ना तर जास्त शिजण्यास वेळ लागत नाही, अगदी 3-4 मिनिटात आपलं सगळं भाजी वगैरे तयार होऊन जाते. तर मस्त झाली. आता ही लोखंडी कढई आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, ही भाजी लगेच दुसऱ्या स्टीलच्या भांड्यात काढून ठेवणार आहे. नाही तर मग ही भाजी काळी पडली ना तर मग डब्यात खाताना मुलांना नाही ना व्यवस्थित वाटत नाही ती भाजी. बघा कसली मस्त झाली ही अख्खा मसूरची भाजी. आज काय डब्यातून त्यांच्या पाणी वगैरे बाहेर येणार नाही. ग्रेव्ही हवी असती त्यांना आणि परत मग ते पाणी नको यायला. आज थोडंसं जुगाड लावलंय अशा पद्धतीनं.